LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मिरजेतील ख्वाजा मिरासाहेब दर्ग्याचा यंदा 650वा उरूस शांततेत आणि मोठ्या उत्साहात साजरा करावा, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला मिरजेतील ख्वाजा मिरासाहेब दर्ग्याचा यंदा 650वा उरूस होत आहे. उरुसानिमित्त सर्व शासकीय विभागातील अधिकाऱ्यांशी समन्वय साधून भाविकांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. भाविकांनी शांततेत आणि मोठ्या उत्साहात उरूस साजरा करावा, असे आवाहन पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केले. मिरज शहर पोलीस ठाण्यात आज मिरासाहेब दर्ग्याच्या उरुसानिमित्त पोलीस अधिकारी, महानगरपालिका, वीज वितरण अधिकारी, शांतता कमिटी, प्रशासन आणि पत्रकार यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीला मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, मिरजेच्या तहसीलदार अपर्णा धुमाळ मोरे, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, महापालिकेच्या उपायुक्त विजया यादव, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, डॉक्टर रवींद्र ताटे, तानाजी सातपुते, माजी नगरसेवक करण जामदार, सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई, गजेंद्र कल्लोळे, अजगर शरीफ मसलत, निहाल शरीफ मसलत, सुनील चप्पलकट्टी, जैलाब शेख, माधव गाडगीळ, जहीर मुजावर, शशिकांत वाघमोडे आणि महेश भोसले यांच्यासहित विविध संघटनांचे अध्यक्ष आणि पदाधिकारी तसेच सदस्य उपस्थित होते.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज मिरज शहर पोलीस स्टेशन येथे शांतता समिती तसेच दर्गा खादिम जमात, उर्स कमिटी या सर्वांची मिळून तसेच सर्व शासकीय विभाग या सर्वांची मिळून आम्ही हजरत मिरासू दर्गा उर्स 650वा उर्सच्या अनुषंगाने बैठक घेतली. त्यामध्ये सर्व शांतता समिती सदस्य, दर्गा खादिम जमातीचे सर्व सदस्य, सन्माननीय सदस्य यांच्या ज्या काही सूचना होत्या, सूचनावर हुकूम आम्ही कारवाई करणार आहोत. त्यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री घुगे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक खोकर मॅडम यांच्यासुद्धा सूचनान्वये आम्ही कारवाई करणार आहोत. विशेषतः वाहतुकीच्या अनुषंगाने ज्या काही सूचना होत्या, त्यासोबतच आवश्यक बंदोबस्त, त्यासोबतच मागील वर्षी घडलेल्या स्नॅचिंगच्या घटनांच्या अनुषंगाने अँटी स्नॅचिंग स्क्वॉड या सर्व गोष्टींचं आम्ही काळजी घेणार आहोत. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की उर्साच्या अनुषंगाने शांततापूर्ण पद्धतीने आपण हा उर्स साजरा करावा. त्यासोबतच कुठलीही यामध्ये जर काही अनुचित घटना आपल्या समक्ष जर घडत असेल तर 112 या नंबरवर आपण तात्काळ फोन करावा.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.